नमस्कार सर्वांना. तर आज मी दही लावणार आहे, घट्टमध्ये दही मस्तपैकी. तर त्यासाठी कोमट दूध तापवाय ठेवलंय. हे कालचं दूध आहे. तर थोडंसं दूध तापवत ठेवते, आता तापवते, तापून घेते आता. तर आता मी गॅस बंद करते. असलं जर आपल्याला दही पाहिजे असलं तर दूध जरा कोमट करून ठेवले मस्तपैकी. असं घट्ट दही आता लावणार आहे मी. तर त्याच्यासाठी आता हे काचेचा बाउल घेतला आहे दोन. तर या काचेच्या बाउलला ही दही आहे ते सगळं फेटून घेणार आहे. तर ह्यातलं दोन तीन चमचे दही आता काढून मी ह्याच्यात घेतलं, चांगलं फेटून घेतलंय. सगळीकडे दही असं लावून घेतलंय. तर निम्म दही मी इकडे ठेवलंय ह्या भांड्यात, नंतर लागणार आहे. तर आता ही कोमट दूध आहे, कोमट दूध थोडं थोडंच ओतून घ्यायचं. तर असं नंतर आणि फेटून घेते मस्तपैकी.
रिवाईव्ह कर, रिवाईव्ह कर, स्क्वॉड आहे, रिवाईव्ह कर पहिले.
चांगलं आता मिक्स होऊन दिलंय. दह्याला घट्टपणा पण आला बघा. थोडं थोडं असं सगळं दूध आता मिक्स करून घेते. तर बाकीचं राहिलेलं दही पण सगळं ओतून घेतलंय आता. तर आता हे मिक्स करून घेणार आहे. आणि हे चमच्यानं सगळं आता फेटून घेते. आता दुधाला घट्टपणा आला पाहिजे इतकं फेटून घ्यायचं. तर आता हे आता असंच आता झाकून ठेवते आता एक दिवस.
रिवाईव्ह कर, रिवाईव्ह कर. अरे रिवाईव्ह this यार.
तर त्याच्यासाठी मी ही मातीचं भांडं घेतलंय. मातीच्या भांड्यात हे असं ठेवून देते, ह्याच्यावर टोपण लाव. तर आता मी काल दुपारी दही आता मिक्स करून ठेवलं होतं. तर आता आपण बघूया मस्तपैकी मातीच्या भांड्यात आणि काचेच्या बाउलमध्ये दही लागलंय का, घट्टपणा आलाय का दह्याला. मस्त असा केक सारखा घट्टपणा दिसतोय, आपण केक कापतो तसा. मातीच्या भांड्यात पण दही असं लावलं तरी चालतं आणि काचेच्या बाउलमध्ये पण असं खूप छान असं दही बनतं. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक करा.